नमस्कार.
नमस्कार.
आज आपण एक गणिताचे प्रात्यक्षिक बघणार आहोत आणि प्रात्यक्षिकाचं नाव तुम्हाला फळ्यावर दिसतो आहे की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असते आणि हे प्रॅक्टिकली आपण तपासून बघणार आहोत. जर एखादा त्रिकोण आहे, त्या त्रिकोणाच्या ज्या बाजू दिलेल्या असतील तर त्या योग्य आहेत किंवा नाही आहेत हे या गुणधर्मावरून आपण तपासून बघणार आहोत. त्या आपण आता एक प्रॅक्टिकल बघणार आहोत. चला तर यासाठी आपण तीन काड्या घेतलेल्या आहेत आणि यावरून आपण त्रिकोणाच्या तीन बाजू चा गुणधर्म जो आहे तो गुणधर्म आपण या ठिकाणी तपासून बघूया. की आपण म्हटलेलं आहे की कोणत्याही दोन बाजूंची बेरीज ही तिसऱ्या बाजूपेक्षा कशी असली पाहिजे, जास्त असली पाहिजे. तर बघा इथे मी हे काड्या घेतलेल्या आहेत. जसं मी इथे स्केलने मोजून दाखवतो आहे की पहिली काडी आपल्याला अंदाजे आपण जर लक्षात घेतले तर सहा सेंटीमीटरची आहे. दुसरी काडी आहे किती सेंटीमीटर, सात सेंटीमीटर आणि तिसरी काडी आपण इथे घेतलेली आहे आठ सेंटीमीटर. आता बघा यांचं आपण त्रिकोण जर विचार घेतलं विचार केला तर त्रिकोण तयार करून बघूया. त्रिकोण तयार करून बघितलं तर आपल्या लक्षात येतं की पूर्ण त्रिकोण इथे जुळताना लक्षात येतो. याचं कारण काय, तर याचं कारण एकमेव असं आहे की जसं कोणत्याही दोन बाजू घ्या, जसं हे दोन बाजू घेतल्या सहा आणि सात, दोघांची बेरीज किती होते, तेरा. तेरा ही या आठपेक्षा मोठी आहे म्हणून त्रिकोण काढता आलाय. इव्हन या दोघांना एका गटात टाकलं आपण तर ही बाजू सहा आहे आणि सात आणि सहाची बेरीज आठची बेरीज केली तर किती ते पंधरा येते, म्हणजेच पंधरा ही सात सहापेक्षा जास्त आहे म्हणून सुद्धा त्रिकोण काढता येते. असं आपण दुसरे एक प्रॅक्टिकल घेऊया ज्याच्यामध्ये एक बाजू आपण मोठी घेऊया. जसं उदाहरणार्थ बघा एक सात सेंटीमीटरची घेतलेली काडी, एक पुन्हा मी आठ सेंटीमीटरची काडी घेतलेली आहे आणि एक काडी माझ्याकडे आहे जी की चौदा सेंटीमीटरची आहे, जवळपास साडे चौदा सेंटीमीटर नाही पंधरा सेंटीमीटर आहे. आणि अशा तीन काड्या घेतलेल्या आहेत. आता या तीनही काड्यां मिळून आपण जर बेरीज करून बघूया. पहिल्यांदा या दोघा दोन काड्यांना एका गटात घेतलंय, सात आणि सहा आठ आहे, सात आणि आठची बेरीज केली तर किती होईल, पंधरा. या काडीची लांबी किती आहे, पंधराच. आता मला एक सांगा की या तिसऱ्या काडीची लांबी पंधरा आहे आणि दोघांची बेरीज पण पंधराच आहे, त्रिकोण काढता येईल का? काढता येईल का? काढताच येणार नाही, कारण या दोघांची बेरीज या तिसऱ्या बाजूपेक्षा कशी पाहिजे, मोठी पाहिजे. Let's try try करून बघूया आपण, ट्राय करून बघूया. बघा इथे जोडून बघितलं, यांना मी जवळजवळ जरी आणलं तरी मला काय मिळेल, यांना जवळजवळ जुळवण्याचा प्रयत्न करतो, त्रिकोण बनणार नाही, लक्षात घ्या. ही सरळ एक रेषा बनेल अशी, बरोबर आहे का? कारण तिसऱ्या बाजूची लांबी पंधरा आहे आणि दोन्ही बाजूंची बेरीज सुद्धा केली तरी पंधरा आहे, म्हणजे याचा अर्थ दोघांची लांबी कशी आली? सेम आली. आणि सेम आली म्हणजे सरळ रेषेत ते बाजू होतील, म्हणजे तिथे त्रिकोण तयार होईल का? नाही. तर या प्रॅक्टिकलवरून आपल्याला समजून येते. तर मुलांना तुम्हाला लक्षात आलं असेल की त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज जर आपण केली तर ती तिसऱ्या बाजूपेक्षा जास्त असायला पाहिजे की कमी असायला पाहिजे? जास्त असायला पाहिजे. हे आपल्याला या प्रॅक्टिकलवरून समजून येते. या अगोदर आपण त्रिकोणाचा एक महत्वाचा गुणधर्म सुद्धा शिकलेलो आहे, तो म्हणजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची बेरीज. हा एक गुणधर्म आपण शिकलोय. हा बाजूचा गुणधर्म होता आणि तो गुणाचा कोनांच्या बेरजेचा गुणधर्म होता, बरोबर की नाही? तर त्रिकोणाच्या तिन्ही कोणांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते. एकशे वन एटी डिग्री. तिन्ही कोण जर बेरीज केलं तर वन एटी डिग्री असते. त्रिकोणाचे किती प्रकार असतात? सहा. त्रिकोणाचे सहा प्रकार आहेत. बाजूंवरून तीन प्रकार पडतात आणि कोणांवरून तीन प्रकार पडतात. हे आपल्याला प्रॅक्टिकली समजून घेता येतं, बरोबर आहे? तर तुम्हाला समजलं प्रॅक्टिकल? चला, thank you. आता तुम्ही करून बघा. दोघे बसा ना, बस बंद करा.